नमस्कार, तर मी कांचन, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर आमचे सगळे काम आवरून झाले आहेत, फक्त भाजी राहिली होती, भाजी करते आहे मम्मी. आणि तुम्ही म्हणणार की फॅमिलीला का दाखवत नाही असं व्हिडिओमध्ये, तर मी फॅमिलीला तेव्हा दाखवेल जेव्हा आपले 1000 सबस्क्राईब आणि 4000 घंटा वॉच टाईम पूर्ण होईल ना, त्या दिवशी मी ब्लॉगमध्ये दाखवेल फॅमिलीला. आणि एक मी व्हिडिओची क्लिप घेतलेली आहे की मी व्हिडिओ कसा शूट करते असं, ते मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला नाही तर मग व्हिडिओच्या एंडिंगला दाखवेल मी तुम्हाला.
आणि किती छान तुळस आहे बघ आमच्या इथं, पूर्ण हिरवीगार अशी.
तर आता आम्ही जातो आहे शाळेकडे. ज्या शाळेत मी पहिलीपासून शिकली होती ना त्या शाळेत जाते. आणि ही आहे माझी मैत्रीण, चिल्ड्रन फ्रेंड, ही पहिलीपासून सोबतच आहे. आता आम्ही दोघं जातो आहे शाळेकडे. तर तुम्हाला आमची शाळाही दाखवते मी कशी आमची शाळा. चला तर भेटूया शाळेमध्ये.
ऐक ना, आज काकी आली होती घरी. काकी काय म्हणत होती माहितीये का?
तर हा आहे माझा पहिलीतला आणि पाचवीतला, दहावीपर्यंत मी ज्या शाळेत शिकली ना ती आहे माझी शाळा. आणि मी आज आली आहे शाळेमध्ये, थोडं काम होतं ना त्यासाठी आलेली होते. तर कशी वाटली तुम्हाला शाळा?
एकच वर्ग दाखवते मी, कारण की बाहेर कार्यक्रम चालू आहे ना त्यासाठी. खूप म्हणजे खूपच बदल झाला आहे आता शाळेमध्ये, आम्ही जेव्हा होतो ना त्यापेक्षा. हे आज आमच्या गावात लग्न होतं ना, त्याची क्लिप घेतली होती मी. दुसऱ्या समाजाचं लग्न होतं ते, पण एवढी गर्दी नव्हती. आणि नवरदेव बघा पुढे कशावर जाईल, गाडीवर जातोय नवरदेव. तुम्हाला दाखवते मी ती क्लिप पूर्ण. इथे नवरदेव आता फक्त मंदिरावरच आहे अजून. डीजे वाजतोय, कारण की मी डीजेचा आवाज नाही घेतला आहे, कॉपीराईट येऊ शकतो ना, म्हणून मी फक्त आधी थोडाच येऊ दिला आहे आवाज. तर ते बघा त्या तिकडे गाडी उभी ना, त्या साईडला नवरदेव बसलाय गाडीवर. गरीब घराचं लग्न होतं ना, त्यासाठी त्यांनी म्हणजे थोडं याच्यातच केलं आहे ते लग्न. त्यांनी तिकडे साईडला डीजे वाजतोय, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि इथं आमच्या ओट्यावर माझे पप्पा आरूला घेऊन बसले होते, कारण तिला गंमत बघायची होती ना, ती गंमतही बघत होती आणि नाचतही होती तिथे. तर असा व्हिडिओ शूट करत असते मी. जिथला व्हिडिओ घ्यायचा तिथल्या उंच डब्यावर किंवा मटक्यावर मोबाईल ठेवून मग व्हिडिओ शूट करत असते. म्हणून सांगते, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जेणे की आपले 1000 सबस्क्राईब आणि 4000 घंटा वॉच टाईम लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि लवकर पूर्ण झाला की तेव्हा आपण आपला व्हिडिओ काढण्यासाठी जो साहित्य लागणार आहे तो साहित्य लवकरच घेऊ मग. आणि तुम्ही म्हणणार की हा व्हिडिओ कशात शूट करते आहे असं, तर भावाच्या खूप रावण्या केल्या मी, तेव्हा त्याने कुठे त्याच्या मोबाईलमध्ये एक क्लिप घेतली होती आणि ती क्लिप मला त्याने व्हॉट्सअपद्वारे शेअर केली.
तर आता वाजता आहेत संध्याकाळचे 6 आणि मी तयार झालेली आहे.
संध्याकाळी गावाकडेच तर मग संध्याकाळी सगळं तयार वगैरे होऊन राहावं लागतं ना. घरी मी तशीच राहते. मग आणि तुम्हाला दाखवते मी बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज येत असेल लहान मुलांचा खेळण्याच्या. गावाकडे हीच वेगळी गोष्ट आहे की संध्याकाळच्या वेळेस मुलं खूप आरळ मारतात गल्लीमध्ये. तुम्हाला दाखवते बघा मी कसं खेळता येते बॅक कॅमेराने. बघितलं, मी सांगितलं ना मस्ता करतायत असं ते. आणि तुम्ही म्हणणार की आरू कुठे गेली, असं आरू दिसत नाही आहे. आरू गेली माझ्या काकांच्या घरी, चुलत काकांच्या घरी. तर त्यांची मुलगी घेऊन गेली तिला तिकडे खेळण्यासाठी. थोड्या मुलांचा आवाज इग्नोर करा, यांचा आवाज येत असेल तर. तिला घेऊन गेली तिकडे. आता माझी मम्मी गेली तिला घेण्यासाठी, तर बघू केव्हा आणते. कारण की माझी मम्मी गेली म्हणजे तिकडे गेली, कारण की आम्ही इकडे राहायला आलो ना, आमचं घर तिकडे आहे, पण तिकडे सगळ्यांची ओळख आहे, आधीपासून तिकडेच राहतो ना. इकडे कसं आता नवीन नवीन आलं आहे, पण तरी सगळ्यांची ओळख आहे, पण तिकडे आपल्या घरीच करमतं ना माणसाला, म्हणून तिकडे गेली. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.